हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर या अगोदर मी एक ब्रेडची आईस्क्रीम कशी बनवायची हे शिकवलं होतं. तर त्या व्हिडिओमध्ये मला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या की अगदी घरच्या साहित्यात एकही सामान विकत न आणता आईस्क्रीम कशी बनवायची हे शिकवा. तर मी त्यासाठी आजचा हा भन्नाट असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर एकही सामग्री बाहेरून न आणता अगदी घरच्या घरी ही आईस्क्रीम कशी बनवायची आज पाहणार आहोत. तर इथे मी साधारण अर्धा लिटर दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहोत. तर हे आपण गव्हाच्या पिठापासून आईस्क्रीम बनवणार आहोत. तर दुधाला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर इथे मी पाव कप साखर घातलेली आहे. तुमची जर आईस्क्रीमची क्वांटिटी जास्त असेल तर 1 लिटर दूध ठेवायचं आणि 1 लिटर दुधासाठी अर्धा कप इथे आपल्याला साखर घालायची आहे. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर साधारण इथे मी 1 कप वेगळं ठेवलं होतं, चहा प्यायच्या कपाने 1 कप दूध वेगळं ठेवलं होतं. तर त्या दुधामध्ये आपल्याला पाव कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर दूध लागलं तर नंतर थोडं थोडं ॲड करायचं. तर हे दूध एकदम थंडच होतं. गरम दुधामध्ये आपल्याला बिलकुल नाही इथे पीठ टाकायचं. जर गरम दुधामध्ये टाकलं तर दूध फाटल्या जाते, त्याच्यामुळे थंड दुधामध्येच आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं याच्यामध्ये दूध आणखीन ॲड केलेलं आहे. तर व्यवस्थित आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर इकडे दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे आणि आपलं बॅटर जे होतं ते तयार आहे. पाहू शकता अशा पद्धतीचे मी बॅटर बनवलेलं आहे. तर थोडं थोडं बॅटर आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण बॅटर आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. बॅटर मिक्स केल्या केल्याच आपली आईस्क्रीम पाहू शकता एकदम थिक झालेली आहे, घट्टसर झालेली आहे. तर या स्टेजला जर तुम्हाला फ्लेवर हवा असेल तर फ्लेवर ज्या फ्लेवरचं तुम्हाला आईस्क्रीम बनवायचं असेल त्या फ्लेवरचं इथे इसेन्स घालू शकता किंवा क्रश घालू शकता. तर इथे मी अगदी घरातल्या सामग्रीमध्ये आईस्क्रीम कशी बनवायची हा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून मी इथे प्लेनच ठेवलेली आहे. हवं तर याच्यामध्ये तुम्ही काजू बदामसुद्धा ॲड करू शकता, पण ह्या स्टेजला काजू बदाम टाकायचे नाही, कारण आपल्याला हे थंड झाल्यावर याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर आता व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण काय करूयात, थंड करून घेऊयात. तर थंड होण्यासाठी 10 ते 15 मिनिट आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे पाहू शकता बॅटर माझं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावर परत एकदा हे आहाळून येते, त्याच्यामुळे थोडंसं घट्टसर होतंय. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे.
खूप यम्मी आईस्क्रीम बनते, एकदा नक्की ट्राय करा. आणि खूप कमी सामानात फक्त 3च साहित्य लागलेले आहेत आपल्याला, दूध, साखर आणि गव्हाचं पीठ. तर इथे मी एक प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोल्ड नसेल तर डब्बा घेतला तरी चालेल किंवा मोल्डमध्ये सुद्धा ही आईस्क्रीम खूपच छान होते. तर पूर्ण मी याच पद्धतीने इथे काढून घेतलेली आहे आणि याला थोडंसं पेपरनी कव्हर केलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये बर्फाचे कण जाऊ नयेत म्हणून. आता काय करायचं आहे आपल्याला, झाकण ठेवून हे असंच ठेवायचं आहे रात्रभर फ्रीजरला सेट होण्यासाठी. तर उद्या सकाळी पाहूयात. तर हे पाहू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर खूपच यम्मी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. पाहू शकता टेक्स्चर सुद्धा किती भारी आलेलं आहे. थोडंसं आपल्याला 2 ते 3 मिनिट असंच ठेवायचं आहे किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता, म्हणजे आपली आईस्क्रीम व्यवस्थित मेल्ट होईल आणि मेल्ट झाल्यावर व्यवस्थित निघते. तर इथे मी पळी घेतलेली आहे, पळीच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. खूप यम्मी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.